सर्व बालिकांना सर्वप्रथम बालिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या विद्यालयाचे आदरणीय मुख्याध्यापक मिलिंद धोत्रे सर यांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे. Thank you sir. कार्यक्रमाच्या अध्यक्षांना विनंती करते की त्यांनी प्रतिमेचे पूजन करावे.
शिकवलेस तू स्त्रियांना, धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना, धन्य होतो आम्ही तुझी थोरवी गाताना. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या सर्व माझ्या मैत्र मैत्रिणींनो, आज 3 जानेवारी आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करत आहोत. सावित्रीबाई फुले ह्या
जाधव. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिली महिला शिक्षिका होत्या. त्यांनी 1848 साली मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली.
किरण पाडवी, इयत्ता 8वी.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कोमल किरण पाडवी आहे. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा
सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त 3 जानेवारी हा दिवस भारतात शिक्षणाच्या क्षेत्रात आणि सामाजिक सुधारणासाठी
विनंती करते की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावे.
तू ज्ञानाई, तुझ्या ऋणातून कशी होऊ मी उतराई, आद्य आणि बंध तू आमची लाडकी सावित्रीमाई. सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण एका महान स्त्रीचे स्मरण करत आहोत, जिचे नाव इतिहासाच्या पानांमध्ये सुवर्णाक्षरांनी लिहिले आहे. सावित्रीबाई फुले हे नाव केवळ एका स्त्रीचे नसून ती केवळ एक विचारधारा आहे. सावित्रीबाई फुले.
महाले सरांना विनंती करते की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावे.
या महान दिवसाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आज आपल्या शाळेचे तरुण तडफदार मुख्याध्यापक श्री धोत्रे सर, उपस्थित शिक्षक वृंद आणि आपल्या कारण आपण साधारणतः 1800च्या 1800 आणि 1900च्या शतकामध्ये जर आपण गेलो, समजा सावित्रीबाई तो दिवस साजरा केला पाहिजे आणि आजच्या या दिवशी तुम्ही संकल्प केला पाहिजे की मी जीवनात काहीतरी बनेल आणि काहीतरी या महान स्त्रीचा कुठेतरी मी आदर्श घेईल आणि माझ्याकडून काही चांगलं काम होऊ शकेल का, केवळ समाजासाठी नाही तर संपूर्ण आपल्या शहरासाठी, देशासाठी काहीतरी मी करू शकेल का. बघा तो काळ.
आदरणीय व्यासपीठ, आपले मुख्याध्यापक धोत्रे सर, वरिष्ठ महाले सर, तडवी सर आणि इंदिस sir, Rane madam, Mahajan madam, Akash sir, Marathe sir, आमचे शिक्षकेतर बंधू अनिल भाऊ आणि केदार भाऊ. धोत्रे सरांनी सगळ्यांना सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करतात प्रत्येक कार्यक्रमात. त्याच्यामुळे आता आम्हालाही खूप आनंद होतो शिक्षकेतरांना की आम्हालाही संधी दिली जाते. फक्त मुलींसाठीच कार्य केलं किंवा महिलांसाठीच कार्य केलं असं नाही आहे. सावित्रीबाईंचा विवाह पण बालविवाहात झाला. अगदी 8व्या वर्षी त्यांचा विवाह झाला होता, तेव्हा ज्योतिबांचं वय 13 वर्ष होतं. विचार करा काय परिस्थिती असेल त्यावेळेस 8व्या वर्षी, म्हणजे आता आपली जेव्हा मुलगी असायचं, म्हणजे इतकी विचित्र परिस्थिती होती. आज तुम्ही खूप पुढे चालले गेलेत. कन्या विद्यालय ही जी इथं आपली स्थापन झाली ती सावित्रीबाईंचीच देण आहे की मुलींना शिक्षण मिळावं आणि ते पण स्वतंत्रपणे त्यांना त्यांच्या पद्धतीने वागता यावं म्हणून कन्या विद्यालयांची स्थापना महाराष्ट्र शासनाने केली आणि त्यातलं हे आपलं कन्या विद्यालय आहे. तुम्हाला अगदी आनंदाने बागडता यावं म्हणून.
खुला आकाशमा आज भरारी ठाई ठाई शे, खुला आकाशमा आज भरारी ठाई ठाई शे, त्या प्रत्येक विकासनी प्रेरणा मनी सावित्रीमाई शे, मनी सावित्रीमाई. दगड दगड गोटा शेण माती शोषीसनी, दगड गोटा शेण माती शोषीसनी, अनेक यातना युगे युगेसना उद्धार करा या मानव जातना, याच मानव जातना. प्रत्येक क्षेत्रमा, प्रत्येक क्षेत्रमा आज पुढे ती माय बहीण बेटी शे, प्रत्येक क्षेत्रमा पुढे आज ती माय बहीण बेटी शे, त्या सावित्री माईना चरणी मनोवंदन कोटी कोटी शे, मनोवंदन कोटी कोटी शे. धन्यवाद.
आजचा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करते. धन्यवाद.